आठ वाजता घेतो आम्ही चहा. आम्हाला साडेसात पावणे आठ झाले की आता चहा घ्यायला लागलो आम्ही यावेळेस. मला माहित नाही तिखट आहे का? तिखट आहे ना?
तिखट तिखट लागायला, तिखट लागायला.
तिखट आहे का?
नको नको, लय तिखट पिलो.
ते तिखट असेल ना. शुभ सकाळ सगळ्यांना, न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सकाळी आज सकाळ म्हणजे पहिल्यांदाच असं झालं की दहा वाजता माझं सगळं म्हणजे सगळं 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 काम आवरलं आहे. मी उठलेच होते आज साडेचार वाजता उठले होते, त्यामुळे सगळी कामं आवरून झालेली आहेत. गणेश आता बसलेत, नाश्ता करतात ते. आज त्यांना जॅम चपाती दूध दिलेलं आहे. क्रियान जस्ट उठला, त्यामुळे त्याला शकत आत्ताच.
काय बोलले की काय बोलले की ते आपलं शॉर्ट बद्दल?
शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर चेक करा, शॉर्ट्समध्ये आहे. तुम्हाला कसा वाटला तो, आवडला का? ते आम्ही पहिल्यांदा ट्राय केला. जर आवडला असेल, अजून तुम्हाला त्यामधून पाहायला आवडेल तर ते नक्की कमेंट करून सांगा.
कॉमेडी पाहिजे का आमच्या दोघांचं भांडण करायला पाहिजे का रोमॅन्टिक पाहिजे, ते सगळे सांगा.
का मिक्स पाहिजे? <laughs> सगळ्याच पाहिजे.
तर सगळंच पाहिजे ते पण त्या सगळेच शॉर्ट बनवतो आम्ही. पण ट्राय केलं मी फर्स्ट टाइम, एडिटिंग पण मी स्वतः केलं आणि स्क्रिप्टिंग पण आम्हीच केलं दोघे मिळून.
हां हां त्यांनीच केलं एडिटिंग.
आणि मग ट्राय केलं फर्स्ट टाइम, तसं कसं करायचं आम्ही का कुठं बघितलं नाही काय नाही, ट्राय केलं
आयडिया आयडिया यांची होती.
तर जितपत एडिटिंग ते चांगलं झालंय का नाही हे तुम्ही सांगू शकता.
करायचं तर आहे भरपूर, पण कसं वेळ भेटत नाही यांना. फक्त संडेला सुट्टी असते.
आणि क्रियांश आमचा करू देत नाही.
हां, आणि संडेलाच फक्त सुट्टी असते, त्यामुळं संडेला बाकीची पण कामं करावी लागतात, त्यामुळं वेळ नाही भेटत.
हम्म. हम्म.
बघूया तरी ट्राय करू आम्ही या संडेला पण अजून काहीतरी करून घ्या नाश्ता तुम्ही. मी अहो दूध प्यायला लागले हो की नाही? हात लावू नको बेटू, बेटू हात नाही लावायचा. दूध पिताना हात नाही लावायचा. नको नको, तो बघ तो गोंधारतोय.
होय छान.
हा
तोंडात हात घालू नको, देऊ नको कशाला.
नाही आता त्याला हात देते की.
पिऊ दे पिलो ते दूध पिऊ दे. हा पी म्हण त्याला नीट पी पी पटापटा पी.
बस बस आता हात लावू नको, पिऊ दे त्याला, पिऊ दे. हां पायरीवर बस.
पप्पी दे मग.
कसं म्हणतो तू?
नाही अच्छा नाही करायचं का द्यायचं.
बस जाऊ मी, बाय.
बाय कर पप्पाला.
मग पप्पी दे मला. हां दे पप्पी इकडं.
गेला तर
पप्पी देणार नाही? हा इकडं यो.
इकडे
बरं ठीक. द्या पप्पी इकडं.
ऐक,
मी घेऊ. चला बाय बाय.
बाय कर, बाय बाय. तर आत्ता माझं आवरून तर सकाळीच झालेलं होतं, त्यामुळे नव्हतं काय. काही पण दाखवते तुम्हाला. सगळं घर तर आवरलेलं आहे. हे आता परत क्रियांशने आमच्या खेळणी सांडून ठेवलेले आहेत, त्याला दिलं आहे. तो तर खात नाही, टाईमपास चालू आहे त्याचा आता. आणि फ्रेश झाला तो, आंघोळ वगैरे झाली आहे त्याची आणि खाऊन पण झालेला आहे. आता हा टाईमपास चालला आहे, खा खाणं नाही आहे, टाईमपास आहे. काय ते आजा? अच्छा, राजमा म्हणजे आजा असतो. हां, घर पण आवरून झालेलं आहे सगळं व्यवस्थित इकडे. ओके, मी आता बसणार आहे जेवायला. क्रियांश प क्रियांश खाल्ला तर खाईल, नाही तर नाही खाणार तो, कारण आत्ताच त्याने खाल्लेला आहे थोड्या वेळापूर्वी. तो खाल्ला तर खाल्ला. आणि सकाळी तर चांगलं ऊन पडलं होतं आज, फक्त परत जरा वातावरण चेंज झालं आहे लगेच. ऊन गेलेलं आहे आता, पण पाऊस पडतोय का माहिती नाही. तर ठीक आहे, मी जेवून घेते. जेवून घेतल्यानंतर माझं एडिटिंगचं काम थोडं राहिलेलं आहे, एडिटिंग करायचं आहे, Vlog अपलोड करायचा आहे. थोडंसं केलं आहे एडिटिंग, थोडंसं राहिलं आहे अजून, मग ते करता येईल ना. अजून दुसरं पण काम आहे, ते पण करायचं. क्रियांश झोपला आहे आणि मी पण झोपले होते, थोडा वेळ झोपले होते. एडिटिंग करता करता मला पण झोप लागली होती. The video मी टाकला होता एक्सपोर्टिंगला आणि तसंच झोप लाग झोप लागली होती मला. उठले आत्ता, परत पावसाचं वातावरण झालं, कपडे पहिले आत घेतले. क्रियांश अजूनही झोपलेलाच आहे, अजून काही उठलेला नाही आहे तो, उठेल मे बी आता. आता मी माझ्यासाठी चहा करून ठेवते.
अरे हे नाही.
आलाय क्रियांश, आज पाऊस नाही पडला त्यामुळं तो आलाय आता नर्सरीमध्ये खेळायला.
आभाळ आलं होतं पण नाही आता पाऊस नाही आहे. आली आहे मी जस्टच वरती आली आता. आता दिवाबत्ती करून घेते. साडेसात वाजले. प्रियांशला पण खाऊ घालायचं, पण पहिले दिवाबत्ती करून घेते. दिवाबत्ती करून झालेलं आहे माझं आता. आणि क्रियांश तिकडे गेला आहे माऊकडे, त्याच्या पिदिदीकडे गेला आहे आणि मला म्हणतोय खाऊ घेऊन ये तिकडे. येतोय तिकडे जातोय पळतोय. आणि आता शूट करायला लावलेलं त्यांनीच काढून साईडला ठेवलाय मोबाईल. असा मस्ती करत असतो सारखं. मी आले होते आता रश्मीच्या घरी. क्रियांश इथं बसला होता, पण आता पप्पा आले तर लगेच तिकडे पळत गेला तो. आठ वाजता घेतोय आम्ही चहा. आम्हाला साडेसात पावणे आठ झाले की आता चहा घ्यायला लागलो आम्ही यावेळेस. हे बघ हेच चाललं त्याचं मगाचपासून आल्यापासून. हां पप्पा आले ना आता,
जा पप्पाकडे.
टॉवेल ते द्या पप्पाला. जावा घे. बाय कर माऊला, बाय कर, बाय बाय बोलायचं बाय. हे मिस्टर बीनच झाला तुझा आता. चल चला चला बाय बाय.
चमचा आण, चमचा तो चमचा.
चमचा चमचा क्रियांश चमचा आण ना,
एक गोष्ट ऐकत नाही तो क्रियांश,
चमचा आण ना रे पप्पा ना.
वट्ट ऐकत नाही तो.
क्रियांश वाटत ऐकतो तो. आज त्याला मस्ती आली आहे, मस्ती आली आहे, मस्ती.
मस्ती आली आता. दो दोन दिवस वाळलं होतं, कसं झालं होतं पिलो?
ते आणलंय कोणाचा आणि वापरताय कोण.
मस्त आहे, बारकं बारकं कुठेही घेऊन जाण्यासाठी चांगलं आहे. बाहेर कुठे असं असं करत फिरायचं, शहराला खायला मस्त बारीक हवा लागतो. क्रियांश, क्रियांश फॅन लाव, फॅन लाव. तर मित्रांनो मी आता जस्ट आलोय, आज थोडस लवकरच आलो आणि जेवायला पण लवकरच बसलो.
लावायचंय का फॅन?
हा लावला भाऊ,
भाऊ भाऊ नाहीये मी, भाई नाही, बहीण पण नाहीये, नाही पण ते आपण भाऊ म्हणतो ते भाऊ पाहिजे.
बाई पण नाही आहे का?
भाऊ
आणि ते सवय झाली ना कुठं बाहेर लाव ना भाऊ, लाव ना भाऊ, होय नाही का,
त्यांना काय नाही का.
होय नाही का म्हणलं, असं बोललं.
हा समोसे चार आणले.
तर आज मॅडमचा रिक्वायरमेंट होता.
नाही मी एक वेगळी सांगितली होती.
मॅडम काय भजी म्हणली होती, पण मग नंतर समोसा आणला.
बसली म्हटलं
मग मग वडापाव नाही आहे, समोसा आहे.
खायचं का?
वडापाव नाही, समोसा आहे. याला तर समोसाच पाहिजे. समोसा म्हणलं वडापाव कुठून शे- लय खाऊन दमतो बघ क्रियांश. अरे बापरे, दे ग.
हा खा, हे खूप कडक आहे. हा बेटा बेटा हा हा
त्यातलं काढ ना, ते वडापावचंच आहे त्यातलं.
चव येईल त्याच्या तोंडाला.
थोडस चव तर येईल.
त्याला पोच करेन आता खायला लय त्याला तेवढं खाऊ वाटतं.
हम्म दे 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 त्याला, जाऊ दे.
चांगलं आहे का?
हो छान आहे. आतलं बटाटे काढ ना, बटाट्याचा मसाला ते काढून ठेव का. आ छान आहे, छान छान आहे.
तिखट असेल. दर पाणी.
तिखट आहे, तिखट आहे तू पाणी.
बटाटा मी चारलंच नाही त्याला.
तर आता आम्ही जेवणार आहे मित्रांनो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.
जेवते आज लवकर बसलो जेवायला, आठलाच बसलोय आम्ही आता.
खूप लवकर आठ वाजले ती, लवकरच जेवलं ते.
बघू आता हे तो एक्स्ट्रा टाइम भेटला त्यात काहीतरी करते. बघू आता लवकर होईल ना कामं पण माझी, काय तर करूया.
काय एक्स्ट्रा टाइम, लवकर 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 आवरू आणि मस्त निवांत लवकर लवकर. मी तर झोपणार आहे लगेचच.
ज्या दिवशी म्हणतात लवकर झोपणार त्या दिवशी मुद्दामून बारा नाही तर एक वाजता झोपायला मोबाईल बघत बसणार.
काय काय मस्ती बघा पटकन. मस्ती मस्ती. आज थोडस बरं वाटायला लागलंय त्याला, तर किती मस्ती करू लागलाय. तीन दिवसाचा वचपा काढू लागला का रे क्रियांश? वचपा काढतोय तीन दिवसाचा तू?
पाऊस चालू झाला.
हा म्हणतो अजून मस्त तोंड करून. काय दहीवाला ते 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 कोण घेऊन दही दही करत आहे अगाव. आ काय? तर चला तर मग आम्ही जेवण करून घेतो.
आज हे काय खाणार नाही म्हणतात, लाईट राईस आणि चिंचेचं खाणार.
मला आज खूप दुपारी काही काम नव्हतं, मला आज पूर्ण बसूनच होता आज दिवसभर, त्यामुळे दुपारी कच्चून जेवण झाला आणि काही काम नसल्यामुळे ना पूर्ण पोट दम भरल्यासारखं झालंय.
ए रॅबिट आण, रॅबिट घे, चल पटकन.
म्हणून आज मला भूक जास्त नाही, तेवढं दोन समोसा खाणार आहे
आणि राईस आणि राजमा
आणि राईस आणि थोडीशी राजमा, तेवढं कॉम्बिनेशन मस्त राईस आणि राजमाचं तेवढं.
चांगलं झालं का?
हो आज छान झालं होतं भाजी. काय करायला तू?
एकटेच होते का जेवायला, कोण नव्हतं का?
मी एकटाच होतो म्हणून काय शेअरिंग झाली नाही काय नाही, म्हणून तर आज काय काम नाही काय नाही.
फक्त चार दिल्या होत्या मग
हो सगळं मीच खाल्लं, पूर्ण राईस पण मीच खाल्लं ना, आज फुल झालं.
त्यामुळे जास्त भूक नसेल.
बाय कर, चल आता बाय कर इथं. हो ग मा, तू कोण आहे माझा?
अरे हो
कोण आहे तू? कसं करतो मी? हा म्हणू मी म्हणू? सोना माझा पिल्ला, माझा छकुला. हा हा माझा आहे तू, हा माझा आहे तू. कसं म्हणतो मी? ये इथं इथं ये, मी तुला म्हणतो.
येतात येतो. हा हे घ्या, हे घ्या, तुमच्या हातात घ्या, तुम्ही बाईट करायला शिका.
कसं चाललंय गोंधळ?
मम्माचा रोल.
तर मग चला भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगला.
बर बर, अरे पडेल खाली.
ह्यांचा आता मस्ती चालूच राहणार आहे.
मला माहित नाही तिखट आहे का? तिखट आहे ना?
तिकट तिखट लागायला, तिखट लागायला, नको नको लय तिखट पिलो.
तिखट आहे हा पण ते तिखट असेल ना.
हो आतल्या साईडला तिखट असतंय.
बस
खायचं काय होत नाही, खायचं तिखट, दणकट राहायचं नाही म्हणायचं, नाही नाही म्हणायचं, दणकट राहायचं खाऊन.
हम्म
नाही म्हणायचं नाही, दणकट सोपं
हे असं दणकट आहे आमच्याकडं.
दणकट राहतं दणकट. चला बाय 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 कर,
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय,
बाय बाय. लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
Good night.
Good night. Direct Subscribe करायला सांग, सबस्क्राईब करायला सांग, करा
करा
अजून
अजून लाईक
करा,
हाय करा.
करा, अजून शेअर
ओके,
ओके ओके म्हणते.
करा, शेअर करा म्हणा आधी शेअर करा आणि okay okay good night.
करा, okay,
Done done done.
Done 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 bye bye.
तो येत नाही.
Done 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 done.
Bye bye bye.
Take care. Okay म्हण, bye.
okay, bye,
Sweet dreams, good night.
good night.
चला कुठं झोपायला, चला झोपायला.
हा नको म्हणतो, जाईल पैसे सोडून.
चला बाय बाय.